स्वप्न अवस्थेमध्ये तुकोबारायांना गुरुमंत्र देण्यात आला, Jai Jai Ram Krishna Hari. हा गुरुमंत्र कोणी दिला? गुरु शक्तिपात दीक्षा देताना तीन प्रकारे देतो. एक, आणि कालीचं मुंडकं धडावेगळं करावं लागेल. निवृत्तीने लावली वेल मूलाधार स्थानी. ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग, कर्म मार्ग हे सगळे बैलगाडी प्रमाणे आहेत. आणि क्रियायोग हा त्यावेळी भक्त Pundalik एक वीट घेतात आणि बाहेर फेकतात आणि सांगतात त्या विटेवरती उभा राहा.
नमस्कार, मी मेधा मांजरेकर. आषाढी एकादशी निमित्त होत असलेल्या या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या बरोबर आहेत Himalayan Kriya Yogi Abhijitnath दादा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालून आपण जाणून घेणार आहोत या महाराष्ट्रामध्ये असलेल्या वारकरी पंथाचं गूढ आणि संत परंपरेची गूढता. चला तर सुरू करूया आपण ही आपली आध्यात्मिक जर्नी. दादा नमस्कार.
ओम आनंद ओम. Jai Jai Ram Krishna Hari.
जय जय रामकृष्ण हरी. दादा, दादा आपण तुकोबांबद्दल बोलतोय आणि आपण विमानाबद्दल नाही बोलायचं असं तर होऊच शकत नाही. ती जरा गोष्ट सांगा ना.
तुकोबारायांनी ज्यावेळी शरीर सोडलं, असं बोललं जातं की साक्षात Pushpak Viman त्या ठिकाणी त्यांना घ्यायला आलेलं. लक्षात घ्या, एक संत, आपण तुकोबांना एक सिद्ध योगी बोलू, भक्ती योगामध्ये ते उच्च अवस्थेमध्ये होते. ज्यावेळी त्यांची ऊर्जा मूलाधारवरून आज्ञाचक्रावरती आली, त्यावेळी पांडुरंगाने त्याला सांगितलं, तुकोबा तुझा गुरु नाहीये, तुला गुरुमंत्र घ्यावा लागेल आज्ञा ते सहस्रार चक्रचा प्रवास पूर्ण करायला. त्यावेळी तुकोबानी पांडुरंगाला विनंती केली की मला गुरुमंत्र देण्यासाठी गुरुमार्ग दाखवा. त्याच रात्री स्वप्न अवस्थेमध्ये तुकोबारायांना गुरुमंत्र देण्यात आला, Jai Jai Ram Krishna Hari. हा गुरुमंत्र कोणी दिला? चैतन्य बाबाजी, Mahavatar Babaji. Mahavatar Babaji हे
तुकारामांचे गुरु होते,
तुकारामांचे गुरु होते, ज्यांनी स्वप्नात येऊन त्यांना Mantra Deeksha दिली.
स्वप्नात येऊन
गुरु शक्तिपात दीक्षा देताना तीन प्रकारे देतो. एक स्पर्श करून, दुसरं डोळ्यामध्ये डोळे घालून, तिसरं मंत्राच्या मार्फत. आणि महावतारांनी मंत्राच्या मार्फत तुकोबांना Mantra Deeksha दिली, Jai Jai Ram Krishna Hari. आणि या रामकृष्ण हरी मंत्राने त्यांचा आज्ञा ते सहस्रार चक्राचा प्रवास पूर्ण झाला, म्हणून त्या ठिकाणी Pushpak Viman प्रकट झालं. हे स्थूल अवस्थेत नाहीये, लक्षात घ्या.
अच्छा.
हे काही असं विमान प्रकट झालं असं नाहीये. हे त्यांची जर्नी कंप्लीट करण्यासाठी जे सूक्ष्म अवस्थेमध्ये आहे. लोकांना हे समजणार नाही, कारण वारकरी संप्रदायाशी जोडलेली ही लोक सामान्य लोक जे भक्ती मार्गामध्ये.
विमान हा शब्द वापरला गेलाय ना त्याच्यामध्ये?
विमान हा शब्द वापरला गेला, विमान मार्ग.
विमान मार्ग
तुम्हाला माहिती असेल, योगानंदानी योगी कथामृत मध्ये एक वाक्य बोलले, ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग, कर्म मार्ग हे सगळे बैलगाडी प्रमाणे आहेत आणि Kriya Yoga हा विमान मार्ग आहे.
काय
ते हे विमान मार्ग. विमान मार्ग का वापरला गेला? कारण एकच नाडी, 72,000 नाडी आहेत जे आपले प्राणमय कोशामध्ये आहेत, आणि 72,000 नाडींमधली एकच नाडी सुषुम्ना नाडी जी आज्ञापासून सहस्रारपर्यंत जाते, तर ती नाडी पूर्ण करायला विमान मार्ग हा शब्द वापरला जातो.
म्हणजे त्यांनी बाबाजींनी येऊन त्यांना Mantra Deeksha देऊन तो ओपन करून
Mantra Deeksha देऊन शेवटची सीडी जी आहे ती पार केली. रामकृष्ण परमहंसना पण शेवटची सीडी पार करायला तोतापुरी महाराजांना यावं लागलं. रामकृष्ण परमहंसा जी भक्ती मार्गामध्ये होते, पण ते आज्ञाचक्रामध्ये स्थिर होते, वरती त्यांना जाता येत नव्हतं. साक्षात काली त्यांच्याशी गप्पा मारायची. लोकांना वाटायचं केवढे महान योगी आहेत, पण त्यांना माहिती होतं सातवी शिडी अजून बाकी आहे. रामकृष्ण परमहंसची सातवी शिडी पुरी करायला तोतापुरी महाराज आलेले. त्याने सांगितलं की तुला सातवी शिडी पार करावी लागेल, नाहीतर परत जन्म मृत्यूच्या फंद्यात पडशील. रामकृष्ण परमहंस तयार होतात. ते विचारतात की ही मी कशी करू? तोतापुरी महाराज म्हणतात की ज्याप्रमाणे तू कालीला आणलंस, ज्या भावमय कोशामधून, तिथूनच तुला तलवार आणावी लागेल आणि कालीचं मुंडकं धडा वेगळं करावं लागेल. रामकृष्ण परमहंस विचारतात, मी माझ्या आईचं धड वेगळं करू, काय बोलताय तुम्ही? तोतापुरी महाराज सांगतात ते तुला करावंच लागेल. तर ही आई तुझी, काली तुझी, ते भावकोशातली आहे, रिअल मधली नाहीये. लक्षात घ्या, रिअल मधली नाहीये. सगळा भ्रम होता तो.
जसं जशी ती ऊर्जा आज्ञावरती यायची, आज्ञावरती आल्यानंतर रामकृष्ण परमहंस तल्लीन व्हायचे कालीच्या संभाषणामध्ये आणि विसरून जायचे, तलवार आणायचे. तोतापुरी महाराजांचा परतीचा दिवस जवळ आला, ते म्हणतात मी आता उद्या निघणार, तुला आजच काय ते करावं लागायचं. तर रामकृष्ण परमहंस बोलायला लागले, आता तुम्हीच काय ती मार्ग सुचवा, मला समजत नाहीये मी इथून वरती कसा जाऊ. त्यावेळी तोतापुरी महाराज सांगतात, ज्यावेळी तुझी काली इथे येईल त्यावेळी मी इथे घाव करेन, त्या क्षणी तुला भाव विश्वातून तलवार हाणून कालीचं मुंडकं वेगळं करावं लागेल. तोतापुरी महाराज एक काचेची बाटली घेतात, फोडतात. जशी जशी तल्लीन व्हायला लागतात रामकृष्ण परमहंस ते इथे घाव करतात काचेचा, जखम होते. त्या क्षणी भावकोशातून रामकृष्ण परमहंस तलवार घेऊन कालीचं धड वेगळं करतात आणि त्याच वेळी त्यांना 6 तासाची समाधी लागते. आणि त्यांचा जो मार्ग असतो आज्ञा ते सहस्रार ओपन होतो. म्हणून मी नेहमी सांगत असतो की जे काय चमत्कार असतात ते सगळे आज्ञाचक्राच्या खालचे असतात. ऍक्च्युअल तुम्हाला जो मोक्ष हवा असेल तर आज्ञा तो सहस्रार मार्ग पूर्ण झाला पाहिजे. तुकोबा रायांना पण तो पूर्ण करावा लागला, त्यासाठी साक्षात महावतार बाबाजींना यावं लागलं.
मला खरंच म्हणजे Mahavatar Babaji त्यांचे गुरु होते हे मला
Mahavatar Babaji म्हणजेच आदिनाथ, परत नाथ संप्रदाय आला.
नाथ संप्रदायाला
निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई हे सगळं नाथ संप्रदायाशी जोडलेले नाळ आहे. मुक्ताईचं तुम्हाला सांगतो, मुक्ताई म्हणजे कुंडलिनी शक्ती, बरोबर. ज्ञानेश्वर माऊलींचं एक काव्य आहे, मोगरा फुलला मोगरा फुलला,
इवलेसे रूप लावियले दारी,
निवृत्तीने लावली वेल मुलाधार स्थानी. ती वेल हळूहळू स्वाधिष्ठानमध्ये आली, तिथून मणिपूरमध्ये आली. मणिपूर चक्र निर्मितीचे स्थान आहे. मणिपूरवरून अनाहतमध्ये आली, या ठिकाणी विश्वाचे पालनहार विठोबा राय बसलेत, विष्णू बसलाय,
विष्णू ग्रंथी आहे तिथे.
विष्णू ग्रंथी. तिथून ती विशुद्धी स्थानी आली, जिथे शिवशक्ती विराजमान आहेत. तिथून बिंदू चक्रामार्फत आज्ञाचक्रावरती आली आणि ती वेल फुलत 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 सहस्रारमध्ये गेली आणि त्या ठिकाणी साक्षात ब्रह्मांडामध्ये, म्हणजे ब्रह्मांडचा जो विश्वनायक आहे, परमेश्वर आहे, त्याच्यामध्ये विलीन झाले. मोगरा फुलला मोगरा फुलला. तीच जे बीज आहे मोगऱ्याचं, जी कुंडलिनी आहे, तीच मुक्ताई आहे. तर तीच परमेश्वरामध्ये जाऊन विलीन होते.
युगे 28 विटेवरी उभा असं आपण नेहमी म्हणतो, पण पुंडलिकाचं आणि विठोबांचं म्हणजे ती काय गोष्ट आहे?
चांगला प्रश्न आहे. Pundalik हा कृष्ण भक्त होता. आई वडील आणि पत्नी बरोबर राहत होता आणि हा पत्नी वेडा होता. आपल्या बायकोवरती एवढा प्रेम करायचा की त्याला कधी कधी त्याला त्यांच्या आई वडिलांचा पण विसर पडायचा. आणि बायको एवढी स्वार्थी होती की पुंडलिकाला ती सोडायला तयारच नव्हती. असेच दिवस जात होते. आई वडिलांचं वय वाढत होतं. एक दिवस आई वडिलांनी पुंडलिकाला सांगितलं की बाळ पुंडलिका, आम्हाला काशी यात्रा करो, प्रयागराजला जायची इच्छा होते. Pundalik म्हणतो मुलाचं कर्तव्य आहे, आई वडिलांना तीर्थयात्रा केली पाहिजे. तर तो आपल्या बायकोला सांगतो की आई बाबांची इच्छा आहे, त्यांना मला घेऊन जावं लागेल. तर ती सांगते मी तुला तुझ्या आई वडिलांना न्यायला देणार नाही. पण Pundalik सांगतो की न्यावंच लागणार मला. तर ते बायको म्हणते मग मला पण घेऊन जावं लागेल. Pundalik खुश होतो कारण तो बायकोशिवाय राहूच शकत नव्हता. पण बायको सांगते तुला मला उचलून घ्यावं लागेल. Pundalik सांगतो हरकत नाही. म्हातारे आई बाबा चालतायत आणि Pundalik आपल्या बायकोला खांद्या वरती घेऊन चालतोय. चालले यात्रेला प्रयागराज आणि वाराणसीला. जाता जाता मध्ये एका ठिकाणी थांबतात, परत पुढे यात्रा सुरू होते. असं करत करत चालत असतात. आई बाबा म्हातारे असल्यामुळे थकतात. ते म्हणतात बाळा पुंडलिका, मला अजून आम्हाला चालवता येत नाहीये, आम्ही थकलोय. तर Pundalik काय करतो, आई वडिलांना दोरीने बांधतो आणि दोघांना पण कमरेला बांधून फरफटत घेऊन येतो. बायको खांद्यावरती आणि आई बाबांना फरफटत घेऊन चाललाय. बिचारे काय करणार आई बाबा, ते रशीला पकडून बसलेत मागे. ओढत ओढत Pundalik धष्टपुष्ट होता, एकदम पेलवान होता, घेऊन चालू होतो. वाटेत एक आश्रम लागतो, तिथे थांबण्याचा निर्णय घेतात काही काळासाठी, काही दिवसांसाठी आराम मिळेल म्हणून. तर Pundalik रात्री असा आश्रममध्ये आराम करत असतो. तो पाहतो तर काय, चार बायक त्या आश्रममध्ये येतात रात्रीचे. येताना एकदम साड्या घालून दागिने घालून येतात. आल्यानंतर आतमध्ये कपडे चेंज करतात आणि सामान्य कपडे घालून पूर्ण आश्रमाची साफसफाई करतात. परत जाताना ते चांगले कपडे दागिने घालून निघून जातात. Pundalik म्हणतो हा काय प्रकार आहे, त्याच्या लक्षात येत नाही. दुसऱ्या रात्री तेच, तिसऱ्या रात्री परत तोच प्रकार बघितल्यानंतर जाताना Pundalik त्या चारी बायकांना थांबवतो, विचारतो की तुम्ही येताना एवढे चांगले कपडे घालता, दागिने घालून येता, सगळं फाटके कपडे घालून आश्रमाची साफसफाई करता आणि परत जाता, आम्हाला माझ्या काही लक्षात येत नाही, असं का करता? तिथे चार ज्या बायका असतात ते सांगतात आम्ही चार नद्या आहोत, गंगा, जमुना, सरस्वती आणि नर्मदा. त्या बोलतात लाखो लोक आमच्या नदीच्या पात्रामध्ये येऊन आपले जे काही विकार असतात ते सोडतात आणि त्या विकारांमुळे आम्हाला एवढा त्रास होतो की त्या विकारांचं ज्वलन करण्यासाठी आम्ही इथे येतो आणि ह्या आश्रमची साफसफाई करतो. Pundalik म्हणतो त्या विकारांचा आणि इथल्या आश्रमाचा काय संबंध? ते म्हणतात तुला माहिती आहे का, हे जे संत आहेत, महात्मा आहेत, त्यांनी त्यांच्या आई वडिलांची एवढी सेवा केली आहे की ती सेवामुळे त्यांचं एवढं मोठं संचित आहे, त्या संचितामुळे आमची पाप नष्ट होतात, म्हणून आम्ही इथे येतो. पुंडलिकाच्या लक्षात येतं की आई वडिलांची सेवा करणं किती महत्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी तो सांगतो आई बाबांना की तुम्ही माझ्या खांद्यावरती बसा, मी तुम्हाला पुढची यात्रेला माझ्या खांद्यावरून घेऊन जाणार. बायको येते भांडण करायला, पहिलं आई वडिलांना खाली उतर, मी बसणार. Pundalik सांगतो तुला यायचं असेल तर ये, नाही तर येऊ नको. बायकोच्या लक्षात येतं आता काय आपलं चालणार नाहीये, गपचूप चालत त्यांच्या बरोबर जाते. तर Pundalik आई वडिलांना यात्रा करून परत पंढरपूरला येतात. ही एक कथा झाली. दुसरी पुंडलिकांची कथा आहे. एकदा काय झालं, द्वारकाधीश वृंदावनला जातात. वृंदावनला गोपिकांना भेटायला, राधेला भेटायला. बरेच दिवस झाले तरी परत येत नाही. रुक्मिणी म्हणते आई गोलोक गेले कुठे? बघायला जातात. बघायला जातात तर द्वारकाधीश गोपिकांमध्ये आणि राधेबरोबर मग्न. रुक्मिणीला राग येतो. शेवटी नवरा बायकोचं नातं, जलसी म्हणतात ना. रुक्मिणी रागाने पंढरपूरला येते. द्वारकाधीश म्हणतात आता काय खरं नाहीये. द्वारकाधीश पण तिची समजूत काढायला पंढरपूरला येतात, रुक्मिणीची समजूत काढतात. त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की माझा एक परम भक्त इथे राहतोय, भक्त Pundalik, त्याला भेटलं पाहिजे. द्वारकाधीश भेटायला जातात. पुंडलिकाच्या घराच्या समोर बाहेरून आवाज देतात, भक्त Pundalik मी आलोय. Pundalik आतमध्ये आई वडिलांची सेवा करत असतात. ते बोलतात थांब, मी आई बाबांची सेवा करतोय, पाय चेपतोय. परत आवाज देतात, बराच वेळ जातो, Pundalik काय बाहेर येत नाहीये. इकडे रुक्मिणी मातेला पण राग येतो, कसा हा अहंकारी, साक्षात प्रभू आलाय, देव आलेत आणि हा बाहेर येत नाहीये. राग येतो पण बोलणार कसं?
द्वारकाधीशांच्या लक्षात येतं, तो आवाज देतात, अरे रुक्मिणी मातेच्या समोर माझा इन्सल्ट नको करूस. <laughs> द्वारकाधीश बोलतात, अरे माता आली आहे सोबत, रुक्मिणी माता सोबत आहे, तिच्या समोर माझा अपमान नको करूस. त्यावेळी भक्त Pundalik एक वीट घेतात आणि बाहेर फेकतात आणि सांगतात, त्या विटेवरती उभा राहा. थोड्या वेळाने भक्त Pundalik बाहेर येतात, प्रणाम करतात. इकडे रुक्मिणी मातेला राग आलेला असतो. द्वारकाधीश बोलतात, अरे उशीर का केलास? तर Pundalik विचारतो, मी थोडं तुम्हाला बोलवलं, भेटायला तुम्ही आलात. रुक्मिणी म्हणते, केवढा अहंकार आहे तुला. तर म्हणतो, माते माफ करा, मी जर माझ्या आई वडिलांची सेवा अर्धवट टाकून बाहेर आलो असतो तर तुम्ही थांबला असता का? मी आई वडिलांची सेवा करतो म्हणून प्रसन्न होऊन तुम्ही मला भेटायला आलात, ते मी काम अर्धवट कसं सोडून येऊ शकू? 28 युग अजूनही तिथे द्वारकाधीश विठ्ठलाच्या रूपात कमरेवरती हात घेऊन उभे आहेत. म्हणून युगे 28 विटेवरी उभा.
तरीच ते Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम एवढं महत्वाचं स्थान पुंडलिकाला दिलं जातं. दादा, मला वाटतं की आजची जी युवा पिढी आहे त्यांना यातल्या खूप गोष्टी माहिती नाही आहेत आणि तुम्ही त्या संतांची जी आपली परंपरा आहे आणि त्यांच्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही इतक्या सहज सोप्या करून सांगितल्या आहेत, त्याबद्दल खरंच तुम्हाला खूप खूप धन्यवाद. दादा, खरंच या गप्पांचा शेवट झाल्यानंतर माझ्या मनात फक्त एकच भावना येते, ती म्हणजे कृतज्ञतेची, ग्रॅटिट्यूड.
आपण वेगवेगळ्या संतांची जर्नी पाहिली, पण या संतांनी जे चमत्कार केले ते चमत्कारांपेक्षाही त्यांनी त्यांची जी साधी राहणीमान होतं किंवा जनसामान्यांसाठी त्यांची जी तळमळ होती, समाज सुधारण्यासाठी त्यांनी केलेलं जे कार्य होतं, हे कार्य लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ते जर कार्य आपण लक्षात ठेवून आपण पण तसं वागण्याचा प्रयत्न केलं तर आता जे काही या युगामध्ये चाललंय आजूबाजूला, ज्यामुळे तरुण वयामध्ये, तरुण नाही लहान मुलांमध्ये पण जे काही डिप्रेशन सारखे जे विकार बघायला मिळतात ते कमी होऊन जातील आणि सगळ्या ठिकाणी आनंद आणि शांतीचं वातावरण निर्माण होईल. पण संतांचा जो रोल आहे, संतांचं जे ज्ञान आहे, ते ज्ञान आपल्याला आपल्या जीवनात वापरायला पाहिजे आणि ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा प्रसार पण केला पाहिजे. आणि मी खूप परमेश्वराचा आभारी आहे की त्याने युवा पिढीला माझ्यासोबत जोडलं.
आणि हे कार्य करण्यासाठी मदत केली.
दादा, खरंच मी बघते तुमच्या बरोबर खूप म्हणजे तुमची आपली जी तुमची टीम आहे ते सगळे यंग मुलं आहेत आणि मला वाटतं आपली जी वारीची जी परंपरा आहे ती अशी पुढे चालत राहणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या ज्या या गप्पा झाल्या त्यातनं इन्स्पायर होऊन ही युवा पिढी आपली ही परंपरा अशीच पुढे चालू ठेवेल अशी मी या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. तसं भजन.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. ओम आनंद ओम.